महाविकास आघाडीच्या सरकारने अडीच वर्षाच्या कार्यकाळात महाराष्ट्राला अधोगतीकडे नेण्याचे काम केल्यानेच आम्ही हे महाराष्ट्र विरोधी सरकार उलथवून टाकले, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि महाविकास आघाडी सरकारवर हल्लाबोल केला. तर या सभेला झालेली प्रचंड गर्दी पाहता महायुती उमेदवार विश्वनाथ भोईर यांचा विजय निश्चित असल्याची खात्रीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कल्याणात आले होते. येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण क्रीडांगण येथे झालेल्या महाविजय संकल्प सभेमध्ये ते बोलत होते. या सभेचे वैशिष्ट्य ठरले ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भाषण ऐकण्यासाठी लाडक्या बहिणींनी केलेली प्रचंड गर्दी. ही सभा झालेले क्रीडांगण या लाडक्या बहिणींनी अक्षरशः फुलून गेले होते. महाविकास आघाडीच्या काळामध्ये महाराष्ट्रात देशामध्ये तिसऱ्या स्थानावर फेकला गेला होता. मात्र महायुतीचे सरकार आल्यावर आम्ही अवघ्या सहा महिन्यात या महाराष्ट्र पुन्हा एकदा उद्योग, व्यवसाय, गुंतवणूक, स्टार्टअप, पायाभूत सुविधा अशा प्रमुख क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर आणला. त्यासाठी आम्ही राज्यातील महाविकास आघाडीची सत्ता उलथवून टाकल्याचे सुतोवाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केले. या सभेतील फेक नेरेटिव्ह आता चालणार नाही. जे संविधान बदलायची ओरड करत होते त्या काँग्रेस पक्षानेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभव करत खूप त्रास दिल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तर आपल्याला अजिबात हलक्यात घेऊ नका. शिवसेना प्रमुखांचे विचार आणि धनुष्यबाण ज्यांनी काँग्रेसच्या दावणीला बांधले ते महाविकास आघाडीचे सरकार आपण उलथवून टाकले. जर का असे केले नसते तर कल्याण पश्चिमेसह संपूर्ण महाराष्ट्रात विकास कामांची गंगा आज निर्माण झाली नसती. तर येत्या काळात कल्याण पश्चिमेतील मेट्रोचे कामही लवकर सुरू होईल, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याणकर नागरिकांना आश्वस्त केले. कल्याणमध्ये विविध शासकीय संस्थांच्या माध्यमातून दोन हजार चाळीस कोटींची विकास कामे सुरू आहेत. ही काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याचा थोडी कळ सोसा. तर आधीच्या सभेमध्ये दिलेले कुशावली धरण, मुंबईच्या धर्तीवर सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर कल्याण पश्चिम विकास पाहता ती महायुती पाठीमागे उभी राहील आणि भरघोस मतांनी निवडून येईल असा विश्वास उमेदवार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला. या सभेला भाजपाचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, माजी मंत्री कपिल पाटील, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ शिंदे, माजी आमदार नरेंद्र पवार, उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, शिवसेना उपनेत्या विजया पोटे, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, भाजपा जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, शिवसेनेचे शहराध्यक्ष रवी पाटील, संजय पाटील, महिला संघटक छायाताई वाघमारे, विधानसभा संघटक मयूर पाटील, माजी महापौर वैजयंती घोलप, माजी nagarsevak प्रभुनाथ भोईर, श्रेयस समेळ, विद्याधर भोईर, गणेश जाधव, वैशालीताई भोईर, सुनील खारूप, रामदास कारभारी, युवा सेनेचे सुचेत दामरे, प्रतीक पेनकर यांच्यासह महायुतीच्या मित्रपक्षातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावाचाही विकास झाला पाहिजे. आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांना देखील पंधरा हजार रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण शेतकऱ्यांना तर साडेसात एच पी पंपाने शेती करणाऱ्या त्यांना तर वीज बिल माफ केले आपण, पण तुमचं जे बिल येतं त्या बिलामध्ये तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस जाहीर करण्याचा निर्णय आपण घेतला. हे निर्णय घेतला, हे निर्णय आणि महायुतीचे आणखी निर्णय आहेत ते आपल्या समोर मी आता बोलत नाही. हे सरकार निर्णय घेणार. मला सांगा, जर हे सरकार महायुतीचं आलं नसतं तर ही कामं झाली असती, योजना मिळाल्या असत्या. योजना बंद पडणारे आता म्हणतात आम्ही सरकारमध्ये आलो की योजना बंद पडू, ती योजना बंद पडू. अरे सरकारमध्ये आल्यावर योजना चालू करू म्हणून सांगितलं पाहिजे. हे विकास विरोधी सरकार हे उलटवून टाकलं आणि म्हणून आपण आज हे दिवस बघतोय. आज सगळीकडे सण उत्सव, अरे त्यांच्या काळात मंदिरं बंद, सगळे धार्मिक स्थळ बंद, सण उत्सव सगळं बंद. पण आम्ही आल्यानंतर सगळे सण उत्सव सुरू केले. दहीहंडी, गणपती, नवरात्री सगळं सगळं सुरू केलं. का सण उत्सव परंपरा पण पाहिजे आणि हे देण्याचं काम सरकारचं असतं, जबाबदारी सरकारची असते. आणि म्हणून तुम्हाला मी एवढीच विनंती करतो की हे सरकार जे आहे हे माझ्या सर्वसामान्यांचं सरकार. मी स्वतःला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर समजत नाही, सीएम म्हणजे मी स्वतःला कॉमन मॅन समजतो. आणि म्हणून मला सर्वसामान्यांमध्ये जाताना कुठली अडचण, प्रोटोकॉल काही येत नाही.
आणि म्हणून मला आम्हाला महायुतीच्या सरकारला सर्वसामान्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणायचे आहे, यासाठी महायुती सरकार पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो की येत्या वीस तारखेला धनुष्यबाण इथं आहे, विश्वनाथ भोईर आपला उमेदवार, आणि प्रत्येकाला आपण सांगायचं, आपल्या सर्व लोकांना सांगायचं की सकाळी पहिलं उठून आपल्याला मतदान करायचं. उमेदवार आपल्या समोर आम्ही दिला, त्याची जबाबदारी माझी आहे, देवेंद्रजींची आहे, अजितदादांची आहे, आमची सगळ्यांची मिळून जबाबदारी आम्ही घेतो. या कल्याण पश्चिम मध्ये कुठेही तुम्हाला विकासाला पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. आणि येत्या वीस तारखेला धनुष्यबाण आणि विश्वनाथ भोईर हे लक्षात ठेवा. एवढं बटणे दाबा, तेवढी बटणे दाबा की समोर ज्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा पवार, वरुण पाटील, रवी पाटील अरविंदाचाच होऊन गेला. तो म्हणाला तुम्ही मला बोलवायला, मला भेटायचं होतं म्हणून मी फॉर्म भरला, प्रामाणिकपणे सांगितलं त्यांनी. आणि म्हणून या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्हाला मला विश्वास आहे, एवढी गर्दी, एवढे लोक हे पाहिल्यानंतर विश्वनाथ भोईर याचा विजय ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके मतदार बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की या ठिकाणी आजची सभा महायुतीची रेकॉर्ड ब्रेक सभा आणि एवढ्या लोकांनी तीन चार मतं काढली तर विश्वनाथ भोईर यांचा विजय पक्का होऊन जाईल आणि समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मी नरेंद्र पवार आणि रवी पाटील नाही आपले वरुण पाटील या दोघांचेही मनापासून अभिनंदन करतो. रवी पाटील म्हणजे आपला हा रविवारी इच्छुक होता. मी दोघांचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी दोघांनी उमेदवारी अर्ज भरले होते, परंतु महायुती आणि युती धर्म पाळण्यासाठी या एकनाथ शिंदेचा शब्द त्यांनी पाळला आणि त्यांनी माघार घेतली. कपिल पाटील साहेबांचं पण त्यामध्ये मोठं योगदान आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आता मैदान साफ आहे. आता आपल्याला चेंडू बाउंड्री पार करायचा आहे आणि या ठिकाणी विश्वनाथला प्रचंड मताधिक्याने विजयी करायचा आहे, ही विनंती मी आपल्याला करायला आलो. एवढा प्रतिसाद पाहिल्यानंतर मला वाटतं विश्वनाथ भोईर हे पुन्हा एकदा विधानसभेमध्ये निवडून जातील, यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून फक्त आता विजयाचा गुलाल उधळायचा आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की फटाके तेवीस तारखेला ठेवा, हा एकनाथ शिंदे फटाके आणि गुलाल उधळायला कल्याण पश्चिम मध्ये आल्याशिवाय राहणार नाही. पण विजय आपला असला तरी गाफील राहू नका. रात्र वैऱ्याची आहे. एक एक मत आपल्याला महत्वाचं आहे. हा मतदारसंघ महायुतीचा अभेद्य गड आहे. दुर्गाडी सरकार दुर्गम आहे आणि खोट्या भूलथापा देऊन लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून लोकांना घाबरवलं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली, संविधान बदलणार संविधान बदलणार म्हणून खोट्या थापा मारल्या. याचा देखील आपल्या समोर आपण गाफील राहिलो तेव्हा. पण मी आपल्याला सांगतो, हे फेक नरेटिव्ह सारखं सारखं चालत नाही. एकदा तुम्ही फसवू शकता, वारंवार फसवू शकत नाही. आणि म्हणून मी सांगतो, आपल्याला शब्द देतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान बना रहेगा. संविधान बदलणार बदलणार म्हणतात, दोनदा बाबासाहेबांचा पराभव काँग्रेसने केला. काँग्रेसने बाबासाहेबांना त्रास दिला. बाबासाहेब म्हणायचे काँग्रेस हे जळकं घर, यापासून सावध राहा. आणि संविधान दिन काँग्रेसने कधी पन्नास साठ वर्षात साजरा नाही केला, परंतु आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी संविधान दिन दोन हजार पंधरा पासून चालू केला.
आणि बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. केंद्र सरकार बाबासाहेबांच्या संविधानाचा सन्मान जेवढं करता येईल तेवढं करतात. आता प्रत्येक तालुक्यात संविधान मंदिर, प्रत्येक बुद्ध विहाराला निधी हे केंद्र सरकारने, राज्य सरकारने योजना सुरू केली. आणि म्हणून आपल्याला सावध राहायचं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपला विश्वनाथ जो आहे, आहे साधा कार्यकर्ता, पण बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आहे आणि महायुतीमध्ये युतीचा धर्म पाळणारा. त्याच्यासाठी फक्त एकच मी डायलॉग सांगतो, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस राख से भारत बनती है उसको विश्वनाथ कहते हैं.
बहिणी आपल्या उभ्या आहेत. माझी विनंती आहे लाडक्या भावांना, जर आपल्या लाडक्या बहिणींना बसायला जागा करून दिली तर फार बरं होईल, कारण त्या त्यांचा लाडका भाऊ स्टेजवर बसलेला आहे आणि त्या उभ्या राहणं चुकीचं आहे. आज प्रचार सभे प्रसंगी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, कल्याणचे खासदार युवा नेते माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, माजी खासदार माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब,
अरे बाजूला हो ना येडा.
शिवसेना जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव साहेब, माजी आमदार नरेंद्र पवार साहेब, शिवसेना महिला उपनेत्या विजयताई पोटे, आपल्यामध्ये आताच असलेले भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ शिंदे साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंदजी मोरे, शिवसेना शहर प्रमुख रवीनाना पाटील, आर पी I जिल्हा अध्यक्ष प्रल्हाद जाधव, भाजपा शहर अध्यक्ष वरुण पाटील, आर पी I राष्ट्रीय उपाध्यक्ष दयाल बहादूर साहेब.
वाहिनीचे भाऊ माननीय एकनाथरावजी शिंदे थोड्याच वेळामध्ये इथे येत आहेत आणि या प्रचार सभेच्या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे, महायुतीचं सरकार म्हणजे विकासाचं सरकार. गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये
हम्म, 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 हम्म.
मागील सरकारचा अनुभव पाहताना
फोन मत करो सर.
माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे झाल्यानंतर
मेरे में पीला दिख रहा है.
त्यांना भारतीय जनता पार्टीचे उपमुख्य mukhyamantri माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस फडणवीस यांनी त्यांना साथ दिली आणि आमचे राष्ट्रवादीचे अजितदादा अर्थमंत्री, नियोजन मंत्री यांनी साथ दिली आणि या तीन त्रयींनी गेल्या अडीच वर्षामध्ये विकासाचे साधारण आठशे साठ निर्णय केले.
ये देख, येलो लाइट है देखो। उसमें देख, अभी देख, हो गया देख।
मेरा भी इतना ही है.
बहुतांश योजना आणत असताना शेतकरी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, ग्रामीण भागातल्या
तुम्हारा बैग किधर है?
गाड़ी में पड़ा है ना।
शेतकऱ्यांना वीज माफ माफी दिली,
चार्जर तो गाड़ी में पड़ा है, चार्जर गाड़ी में पड़ा है।
दुष्काळात, पुरात पाण्याने नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना
और तुम बाइक पे ही जाना पड़ेगा dombiwali.
लाभ दिला.